काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये हिंदू पर्यटकांची हत्या करण्यात आली. याच्या निषेधार्थ आज पंढरपूर येथे सकल हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. पाकिस्तान विरोधी घोषणा देत पाकिस्तानच्या झेंड्यावर जोडे मारो आंदोलन करण्यात आले. तसेच पाकिस्तान विरोधी घोषणा देण्यात आल्या. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी विशेष करून हिंदू पर्यटकांना लक्ष्य करण्यात आलं. आजपर्यंत पाकिस्ताननं आपल्या भाडोत्री दहशतवाद्यांच्या मदतीनं भारतावर अनेकदा आक्रमणं केली, हल्ले केले. विशेषतः सैन्यावर हल्ले अनेकदा झालेले आपण पाहिले, परंतु निष्पाप निरपराध अशा पर्यटकांना पहिल्यांदाच लक्ष्य करण्यात आलं आणि ते करत असताना देखील धर्म विचारून ज्या पद्धतीनं त्यांना मारण्यात आलं, हे पाहता हा हल्ला केवळ भारतावरचा नाही तर हा हिंदू धर्मावरचा हल्ला आहे असंच आपल्याला म्हणायला पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये आजपर्यंत केवळ भारताच्या भूमीत येणाऱ्या अशा या दहशतवाद्यांना कंठस्थान घातलं गेलं. प्रसंगी सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानमध्ये घुसून अशा दहशतवाद्यांना मारलं गेलं, परंतु या दहशतवाद्यांना अभय देणाऱ्या पाकिस्तानी लष्कर आणि पाकिस्तान सरकारला मात्र आता खऱ्या अर्थानं धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. भारताचं नेतृत्व हे सक्षम आहे असं आपण मानतो. त्यामुळं हिंदू समाजाच्या या नेतृत्वाकडनं मोठ्या अपेक्षा आहेत की निश्चितच आता आरपारची लढाई लढावी. ज्या पद्धतीनं जगामध्ये अनेक देश अशी आरपारची लढाई लढत असताना तेथील नागरिक यासाठी एखादी गोष्ट सहन करायला तयार आहेत, त्याच पद्धतीनं आता हिंदू समाज देखील अशा लढाईमध्ये आपलं एखादं नुकसान झालं तरी हरकत नाही असं मानतो आहे. आणि म्हणूनच आज पंढरपूर येथे सकल हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं या भ्याड हल्ल्याचा निषेध करून या मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि यामध्ये सर्वांनी हिंदू धर्मावरचा हा हल्ला हा कसा निंदनीय आहे आणि याविरोधात आता भारत सरकारनं कठोर पावलं उचलण्याची गरज आहे, एवढीच या आंदोलनाच्या निमित्तानं आमची मागणी आहे.